अन्नत्याग आंदोलनाच्या सातव्या दिवशी Bacchu Kadu यांची प्रकृती ढासळली आहे. कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज सातवा दिवस आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह सतरा वेगवेगळ्या मागण्यांसाठी त्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. अन्नत्याग आंदोलनामुळे बच्चू कडूंची प्रकृती खालावली आहे.
संपर्क करा लोकमान्य.
यासोबत प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून विविध ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. अन्नत्याग आंदोलनाच्या सातव्या दिवशी Bacchu Kadu यांची प्रकृती ढासळली आहे. कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज सातवा दिवस आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह सतरा वेगवेगळ्या मागण्यांसाठी त्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. अन्नत्याग आंदोलनामुळे बच्चू कडूंची प्रकृती खालावली आहे.
संपर्क करा लोकमान्य.
यासोबत प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून विविध ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.